नमस्कार, मी गिरीश स्वामी. बघा, एका वराचा बायोडाटा मी घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या केंद्राचा एक उपक्रम चालू आहे ज्याचं नाव आहे स्पेशल युट्यूब उपक्रम आणि तो फक्त मुलांसाठीच आहे. पण या उपक्रमामध्ये आपण करतो काय, याच्यामध्ये आपण मुलाचा फोटो आणि बायोडाटा या युट्यूब चॅनल टाकतो आपल्या. त्याच्यानं होतं काय की तुम्हाला माहिती आहे की आपलं चॅनल खेडोपाडी गावगावी मोठ्या प्रमाणात पाहिले जाते, मुलं मुली त्याला मोठ्या प्रमाणात पाहतात. आता ज्या पण मुलीला हा बायोडाटा जर पसंत पडला ते डायरेक्टली ते काय करतात, वरला कॉन्टॅक्ट करतात. कसं करतात पण आपण डायरेक्टली या व्हिडिओमध्ये मुलाचा वराचा डायरेक्टली फोन नंबर देऊन टाकतो, जेणेकरून मुली त्यांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करतील. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचा उपक्रम आहे कमी शिक्षित वरांसाठी बरं का. जर तुम्हाला तुमचा बायोडाटा खेडोपाडी गावोगावी जर पोहोचवायचा असेल महाराष्ट्रामध्ये तर नक्कीच या उपक्रमाचा फायदा फार मोठ्या प्रमाणात होतो बरं का. ऑलरेडी भरपूर मुलांचे लग्न ह्याच्या थ्रू झालेले आहेत, तर नक्की नोंदणीसोबत लक्षात घ्या, या उपक्रमात सुद्धा नाव नोंदणी करा, दोन्ही नाव नोंदण्या करा. कशा करायच्या, कॉल लावणं आवश्यक आहोत आणि तुमचा फोटो आणि बायोडाटा नक्की पाठवा केंद्रामध्ये. सध्या लग्न सीझन आहे हे लक्षात घ्या बरं काय. तर डायरेक्टली वराचा बायोडाटा मी वाचतो, लिहून घ्यायचं आहे तुम्हाला, स्पेशली मुलींना बोलतो मी. बघा, या ज्या वराचं जे नाव आहे ते आहे बघा अजित शेलार, जन्मतारीख 6/11/1982, जात हिंदू मराठा आहे, उंची 5 फूट 6 इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर हे वर सध्या विधुर आहेत, यांना दोन मुली आहेत. शिक्षण यांचं 12वी झालेलं आहे. यांचा व्यवसाय जर बघितला तर यांचा कुरिअरचा व्यवसाय आहे बघा. यांचं उत्पन्न जर बघितलं तर ते महिन्याला ते 80,000 रुपये कमवतात. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा, त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे आईवडील असतात, त्यांना एक भाऊ आहे. पत्ता जर बघितला तर हे वर प्रॉपर पुणे जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा नक्की लिहून घ्या. बघा, घटस्फोटित किंवा विधवा कुठलीही वधू त्यांना चालेल, फक्त वधूला मूलबाळ नसायला पाहिजे, म्हणजे अपत्य नसायला पाहिजे. मन मिळावू घर सांभाळणारी वधू त्यांना ऍक्च्युली पाहिजे. जाती किंवा आंतरजातीय काहीच प्रॉब्लेम नाही, म्हणजे जाती बंधन नाही या ठिकाणी. मोबाईल नंबर नक्की लिहून घ्या, 9011858959. बघा, मोबाईल नंबर परत एकदा वाचतो, 9011858959. तर हा झाला वराचा मोबाईल नंबर. तर ही झाली संपूर्ण वराची माहिती. आवडली असेल तर काय करायचं तुम्हाला, डायरेक्टली वराला कॉन्टॅक्ट करा, लग्न जमून घ्या, रिस्पॉन्स देत चला. स्पेशली वधूंना बोलतोय मी, खूप महत्वाचं आहे बरं का. तर नक्कीच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका, खूप महत्वाचं चॅनल आहे. ठीक आहे, तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन वाटासह. तोपर्यंत धन्यवाद.